मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मुळात टूलकिट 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 काय असतं आणि भ्रम निर्माण करणं काय असतं हे मला तुम्हाला आज जरा स्पष्ट करून सांगायचं आहे. रोहित पवारांनी एक ट्विट केलं. ट्विट काय केलं? रोहित पवारांनी कराड तालुक्यातील कराड उत्तर या विधानसभा मतदारसंघातील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पराभूत उमेदवाराला साखर कारखान्याच्या निवडणुकीत यश मिळाल्याचं ट्विट केलं. एक हलकटपणा असतो तो सुद्धा केला. नुकत्याच झालेल्या ईव्हीएमच्या निवडणुकीत ज्या पाटलांचा जवळपास त्रेचाळीस हजार मतांनी पराभव झाला होता आणि भाजपचा विजय झाला होता, ईव्हीएमनी पराभूत झालेला नेता बॅलेट पेपरवरच्या निवडणुकीत विजयी होतो हे सांगितलं. आणि मग काय, गलका सुरू. म्हणजे मालिकने दाणे टाकले, मालकाने असे दाणे फेकून टाकले की मग सगळे, किंवा भाकरी तो टाकली की सगळे भॉ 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 करत जमा होतात, तशी सगळे झुंड जमा झाली. मग राजू परुळेकरांनी पहिल्यांदा एक ट्विट केलं. राजू परुळेकरांचं बघा, त्यात ते हाच ईव्हीएम सह्याद्री असा उल्लेख करतात. मग रोहिणी खडसेंनी ट्विट केलं तेच वाक्य, आणि मग एक रांगच लागत गेली. मी तुम्हाला ते कलेक्टिव्ह दाखवतोय कशी झाली ट्विट ते बघा. मग काय, ईव्हीएम विजय, भाजपा, बॅलेट पेपर विजय, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, हे गणितच मांडलं जाऊ लागलं. आणि मग सामान्य माणूस जरासा भांबावतो ना, मग मीडियाने बातम्या सुरू केल्या, मग हे दे ते दे, लोकसत्ता दे, ए बी पी माझा दे, कोणी दे, सगळ्याच सुरू झाल्या या बातम्या. या बातम्या सुरू झाल्यावरती एक भ्रम निर्माण झाला की गडबड आहे, गडबड आहे, आम्ही म्हणत होतो ना असं होतं म्हणून. आणि मग काय बाकी, मग सकाळचा भोंगा, दुपारचा भोंगा, संध्याकाळचा भोंगा, सगळ्या भोंग्यांनी बोंबा बोंब भोंगा भोंग करायला सुरुवात केली. आता आकडे आणि वस्तुस्थिती काय ते बघूया. कसं आहे, सहकारी निवडणुका, सहकारातल्या निवडणुका या पॅनल स्वरूपातल्या असतात. म्हणजे एक सभासद हा अनेक लोकांना मतदान करत असतो. मग सहकारातले मग ती सेवा सोसायटी असू दे, सहकारी बँक असू दे, सहकारी साखर कारखाना असू दे, पॅनल उभं असतं आणि एक सभासद मतदान अनेकांना करत असतो. मग आर्थिक दुर्बल घटक मतदारसंघ, सर्वसाधारण मतदारसंघ, बिगर ऊस उत्पादक मतदारसंघ असे वेगवेगळे गट असतात आणि त्या गटांच्या मधून एक सभासद अनेकांना निवडून देत असतो. त्यामुळे ही निवडणूक ईव्हीएम वर घेणं शक्य नसतं, ती बॅलेट पेपरवरच घ्यावी लागते. नाहीतर मग असे जितके गट आहेत तितके ते ठेवावे लागतील. एका ईव्हीएम वर चार चार लोकांना मतदान करता येऊ शकत नसतं, कारण ते एकासाठीच असतं. अजून ते तंत्रज्ञान प्रगत झालेलं नाही. बरं, हे केल्यानंतर म्हणजे जे माइन मान्य आहे की आता ते बॅलेट पेपरवर घ्यावं लागेल. मग विजय मिळाला हे सांगून ईव्हीएम कसं बकवास आहे हे सांगण्याचा प्रयत्न होतो. चला जरा मी तुम्हाला आता आकडेवारी दाखवतो. या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे एकूण सभासद जवळपास तेहतीस ते चौतीस हजार आहेत. यात पंच्याऐंशी टक्के मतदान झालं होतं, म्हणजे दहा हजार असतील तर आठ हजार पाचशे मतदान, म्हणजे आठ त्रिक चोवीस, पाच त्रिक पंधरा, म्हणजे जवळपास पंचवीस हजार पाचशे आणि वरच्या तीनचे जे काय होईल ते सव्वीस सत्तावीस हजार मतदान झालं होतं. या मतदानामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत मनोज घोरपडे यांनी उभा केलेल्या पॅनलला, म्हणजे आपण असं गृहीत धरू की पॅनल वाईज मतदान एकूण झालं सत्ती एक सदोतीस सत्तावीस अठ्ठावीस किंवा चार जरी पकडलं आपण तरी तीस एकतीस हजार मतदान झालं असं, तीस हजार मतदान झालं असं गृहीत धरू. सात ते आठ हजाराचा डिफरन्स आहे, म्हणजे विजयी कॅन्डिडेटला आठ हजार जास्त पडलेले आहेत, म्हणजे निम्म्यापेक्षा आठ हजार, म्हणजे विजयापेक्षा आठ हजार जास्त, म्हणजे ते बऱ्यापैकी त्यांनी मतं घेतलीत. यांना काय फार कमी मिळाले असेल, बारा तेरा बारा तेरा हजार मतदान मिळालं असेल, म्हणजे यांना मतदान मिळालंच नाही असं नाही, शून्य दहा पाच पन्नास असं नाही झालेलं, पन्नास टक्क्याच्या खाली मतं मिळाली, काय पस्तीस टक्के असतील ती मतं त्यांना मिळाली एकूण झालेल्या मतदानाच्या. मग सगळी माणसं यांच्या पाठीमागे उभी होती असं आहे का? दोन हजार चोवीस ला जो निकाल लागलाय तो जरा नीट तपासून बघा. कराड उत्तर या विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे मनोज घोरपडे विजयी झालेले आहेत. त्यांच्या मतांचा आकडा आहे एक लाख चौतीस हजार सहाशे सव्वीस. तर पराभूत झालेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार पाटील बाळासाहेब पांडुरंग यांना मतं पडली आहेत नव्वद हजार नऊशे पस्तीस. म्हणजे त्या मतदारसंघात शरद पवार गटाच्या पाटील यांची नव्वद हजार मतं नक्की आहेत. आपण एक्क्याण्णव पकडू, नऊशे पस्तीस म्हणजे काय फार मोठा फरक नाही हजारासाठीचा. नव्वद हजार नऊशे पस्तीस इतकी मतं मिळालेली आहेत.
अहो, कारखान्याची मतच आहेत एकूण तेहतीस चौतीस हजार, यांना पडलीत नव्वद हजार. आधी त्या नव्वद हजारातली मतं त्याच्यापैकी यांना काय जी मिळाली असतील ती मिळाली असतील. काय वेगळा तीर मारलाय, काय वेगळा तीर मारलाय. बर, हा सहकारी साखर कारखाना आधी भाजपच्या ताब्यात होता का? नाही. या कारखान्याची स्थापना पी डी पाटील म्हणजे जे बाळासाहेब पाटील आहेत त्यांचे वडील पांडुरंग पाटील यांनी केली होती. पी डी पाटलांच्या ताब्यात सातत्यानं असलेला हा सहकारी साखर कारखाना त्यांच्या मुलाच्या ताब्यामध्ये आपोआप आलाय, जो आधीपासून त्यांच्या ताब्यात होता. म्हणजे या कारखान्याच्या तेहतीस हजार मतांवरती वर्चस्व पी डी पाटलांचं आहे. तोच कारखाना मुलाच्या ताब्यामध्ये आला, यात काय विशेष, यात काय विशेष? पण बोलत राहायचं, कारण ईव्हीएम ला दोष द्यायचा आहे ना. रोहित पवारांनी सोडलेलं पिल्लू परुळेकरांनी उचललं, रोहिणी खडसेंनी बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, मुक्ताईनगरचा काही संबंध नाही, तिकडून इकडं बरंच अंतर आहे, पण त्यांनी ते पुन्हा उचलून घेतलं आणि मग काय, ट्विटची रांगच सुरू झाली. याला म्हणतात टूलकिट आणि याला म्हणतात अफवा पसरवणं. कशा अफवा पसरवतात हे तुम्हाला कळलं असेल. ठोका लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. नमस्कार.